उत्सव तीन रंगांचा आभाही आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाही आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांची, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या नवनाथ अफसरे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुगाव बुद्रुक. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा आपल्यासाठी एक अभिमानाचा आणि भाग्याचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आज आपला देश स्वतंत्र करण्यासाठी बलिदान देणाऱ्या स्वतंत्र सैनिकांना आज सलाम करूया. मला माझा देश खूप आवडतो. आपण सर्वांनी मिळून देशाला जगातील एक महान देश बनवण्याचा प्रयत्न करूया. जाता जाता एवढेच बोलते, हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. भारत माता की वंदे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदित्य प्रवीण शिंदे. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुगाव बुद्रुक. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्र जमलो आहोत. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुष आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. भारत देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्षे इंग्रजांची गुलामगिरी सहन केल्यानंतर, इंग्रजांचे अत्याचार सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. आज आपण आपल्या शूरवीरांना स्मरण करून त्यांच्या कार्याची आठवण करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा हजारो क्रांतिकारकांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान दिले. त्यांच्या बलिदानामुळे आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. आपण भारताचे नागरिक या नात्याने आपण आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे आपले कर्तव्य आहे. जाता जाता एवढेच बोलतो. सांस है जब तलक ना रुकेंगे कदम, चल पड़े हैं तो मंजिल को पा जाएंगे. जान प्यारी नहीं है वतन से हमें, मरते मरते सभी को बता जाएंगे. ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, वो जवानी जो खून को जलाती नहीं, वो वतन के लिए रंग लाती नहीं. वो जवानी जो खून को जलाती नहीं, वो वतन के लिए रंग लाती नहीं. दाग लेकर गुलामी का क्यों हम जिए, हाँ क्यों हम जिए, सोच कर रातों को नींद आती नहीं. सांस है जब तलक ना रुकेंगे कदम, चल पड़े हैं तो मंजिल को पा जाएंगे. जान प्यारी नहीं है वतन से हमें, मरते मरते सभी को बता जाएंगे. ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, मेरा भारत देश महान. जय हिंद, जय भारत.